हाय, हॅलो, नमस्कार. हा व्लॉग आहे अंदमान निकोबार मधल्या इतर सगळ्या गोष्टींचा झटपट एक चक्कर मारूया. ही जागा आहे flag point nineteen forty three, म्हणजे या ठिकाणी एकोणीसशे त्रेचाळीस साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी पहिल्यांदा आपला तिरंगा फडकवला होता. अंदमान निकोबारमध्ये अर्थातच बेट असल्या कारणाने सगळीकडचे प्रवास बोटीनी होते. मोठी बोट, छोटी बोट, मध्यम बोट, पण सगळे प्रवास उत्तम होते. ही सगळ्यात मोठी बोट आहे नॉटिका. एकूणात अंदमान निकोबारमध्ये मला असं लक्षात आलंय की खूप नियम पाळले जात आहेत सगळे, म्हणजे जे इथले लोकल आहेत ते सुद्धा, म्हणजे आम्हाला टुरिस्ट म्हणून ते सांगतात की हे असं करू नका, इकडे कचरा टाकू नका, फोन वापरू नका टाईप्स, म्हणजे असे अनेक नियम इथे पाळले जात आहेत. त्याच्यामुळे निसर्गात जी स्वच्छता मी आज बघितली आहे, इथे बघितली आहे, आज असं नाही, एकूण अंदमान निकोबारमध्ये ज्या तीन चार ठिकाणी मी गेले त्याचं कारण एवढंच आहे की इथे अतिशय सिन्सिअरली नियम पाळले जात आहेत. नाईस. आता ही वेगळ्या प्रकारची बोट, इथून आम्ही बारटांगला गेलो होतो पोर्ट ब्लेअरवरनं, आणि याच्यात बस, गाडी जसं तुम्ही बघताय तसं, शिवाय माणसं, असं सगळं होतं. आता ही अजून एक प्रकारची बोट, अतिशय छोट्या ठिकाणी घेऊन जायचं होतं त्यामुळे छोटीशी बोट, पण किती सुंदर निसर्ग आहे बघा. आम्हाला इथून जाताना असा फील आला की आपण एखाद्या खुफिया ठिकाणी चाललोय आणि त्यांनीही सिक्रेट ठेवलं होतं. घाम बघा किती आलाय मला. आणि हे खुफिया ठिकाण म्हणजे बारटांग इथले लाईमस्टोन केव्ज, अतिशय सुरेख असे नैसर्गिकरित्या तयार झालेले लाईमस्टोन केव्ज. हा अनुभव प्रत्येकाने घ्यायलाच हवा.
अनेक वर्ष जुनी ही केव आहे आणि इथे नैसर्गिकरित्या निर्माण झालेले विविध आकार त्यांनी मला दाखवले. मला असं नाही, सगळ्यांनाच खूप वेगवेगळे आकार, शंखाचा, गणपतीचा, हत्तीचा, असे खूप आकार.
चलिए आगे। यहाँ पे देखिए रिवर्स लोटस के शेप में बना हुआ है।
या केव्समध्ये जाताना आणि तिथून बाहेर पडतानाचा हा जो मार्ग आहे हा सुद्धा सुखद होता. समुद्राचे सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. आणि आता ही एक वेगळीच जागा, नील आयलंडवरची ही जागा आहे आणि बीचच्या जवळून हा सगळा रस्ता जातो. खूप अवघड आहे इथून चालणं. इथे अनेक तुटलेल्या चपला पडलेल्या होत्या. <laughs> आता शिरीष धडपडला सुद्धा आणि त्याचीही चप्पल तुटली होती इथे, कारण इथून जो वॉक आहे तो खरंच अवघड आहे. पण ह्या अवघड वॉक नंतर जे सौंदर्य आहे ना, हा इथे दगडाचा निर्माण झालेला नॅचरल ब्रिज आहे. हा बघा, हा स्वच्छ सुंदर अथांग समुद्र, सगळीकडे स्वच्छता, त्यामुळे मला एक वेगळाच आनंद मिळालाय. तुम्ही पण नक्की जा अंदमान निकोबारला. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटवर गप्पा मारूया. Bye bye.